देवरजी, खूप खुश दिसायला असतं तुम्ही. आज चेहऱ्यावरती अलग चमक आहे तुमच्या. काय आहे बापा गोष्ट, सांगा तरी आम्हाला. भाऊजीला सांगत नाही का? मोठे मोठे ते वहिनी येऊन नाही, येत नाही लवकर. आता आलो ना आम्ही, काय आता सांगता नाही का?
अरे वहिनी, हां तुम्हाला तर माहीत आहे माझ्या खुशीची एकच गोष्ट असते. हां, तुमच्यापासून काय लपलेलं आहे? तुमच्यापासून काहीच लपलेलं नाही आहे. तुम्हाला तर माहीत आहे माझी आज खुशी काऊन आहे एवढी तर.
<laughs> हो का? पण मला पण तुमच्या खुशीची अनुभूती मला आधीच होत आहे म्हटलं. <laughs> देवरजी, मला आधीच होत आहे काहीतरी आज विशेष होणार आहे तुमच्यासोबत आणि तुम्हाला एक मोठी खुशी भेटणार आहे असं मला इंट्युशन आतमधून होत आहे. मला कधी कधी होत असते असं, जर खुशी यायची असली ना तर मला इंट्युशन होते त्या गोष्टीची की खुशी येणार आहे.
खरंच का वहिनी? हां खरंच का वहिनी? तुमच्या जर गोष्टी खऱ्या झाल्या ना, हां तर बघा तुम्हाला एक असं परफेक्ट आणि सुंदर काहीतरी गिफ्ट देणार वहिनी मी. हां, तुमच्या गोष्टी जर खऱ्या झाल्या तर.
हो, अच्छा अच्छा अच्छा. पण देवरजी, मला तुम्ही गिफ्ट पण नाही दिलं ना तरीसुद्धा मी तुमच्यासाठी प्रेयर करेल, प्रार्थना करेल की तुम्ही जे गोष्ट तुमच्या मनामध्ये आहे ना आज तीच गोष्ट व्हायला पाहिजे. अगं बाई, काय सिक्रेटली गोष्टी करत आहे ते? हां, किती वेळच्या पहिल्या बुजत आहेत देवरजी आणि अर्चू मॅडमचं काय खिचडी पकत आहे आतमध्ये? हां, देवर भावजेमध्ये बघा बरं, ही अर्चना पाठीमागून आली आणि मोठी हुशार झाली. हां, ताईला तर काही कळतच नाही. ताई तर एकदम डफर आहेत मोठ्यावाल्या योगिता ताई. काहीच त्यांना बुद्धी नाही आहे स्वतःची, काही बुद्धीनं विचार करत नाहीत. त्यांना वाटत नाही अर्चना पाठीमागून येत आहे आणि किती हुशार बनत आहे तर. हां, काही मोठ्या वहिनीला काहीच वाटत नाही. आणि माझी सासू आणि माझी ते ननद त्या आहेत बाई, पण त्यांची माई काही पटत नाही. त्यांना माझी हुशारी रास येत नाही आणि मला त्यांची हुशारी रास येत नाही. पण तरीसुद्धा हे काय यांची खिचडी पकत आहे, मला यांचे राज मला उलावाच लागतील. काय चालू आहे पण सध्यावर भावजेमध्ये? हां, मला हा अर्चना तर मला फुटी आग भावत नाही. हां, हिच्यामुळेच माझी इज्जत व्हायची. देवरजी माझ्यासोबत किती चांगले बोलायचे, हां, आता माझ्यासोबत काहीच बोलत नाही आहेत. सगळे राज हिला सांगत आहेत या अर्जूला. काय राज आहे पण? हां, हे बोलत काय आहेत? मी ऐकते, मी ऐकते, पाहतेच काहीतरी काहीतरी चालू आहे खिचडी दोघांची, देवर भावजेची, पण मला सांगत नाही आहे. मी मोठी आहे ना अर्जूपेक्षा. हां, पहिले म्हटलं किती फ्रेंडली बोलायचे देवरजी माझ्यासोबत, आता तर काहीच बोलत नाही आहेत.
अर्जू, ते बघ वहिनी, वहिनी तिथं उभ्या आहेत बरं, उर्मिला वहिनी.
अगं बाई, उर्मिला ताई अशा लपून काय गोष्टी ऐकत आहेत?
उर्मिला वहिनी माहिती आहे ना तुला कशा आहेत? उर्मिला वहिनी कधीही लपूनच गोष्टी ऐकतात.
वहिनीने काही ऐकलं का? वहिनीने काही ऐकलं का?
काय माहिती आता वहिनी काय ऐकलं का?
अगं बाई, पाहणं कशी चुप राहिले. हां, मला पाहिलं आणि प्रेमजीने काहीतरी म्हटलं अर्चूला, लगेच चुप राहिले. हां, पण काही ना काही मी तर समजले ना, काहीतरी खिचडी पकू राहिली म्हणून. काहीतरी राजची गोष्ट आहे जे हे पूर्ण परिवारापासून लपवत आहेत आणि ते बी सासूबाईपासून लपवत आहेत. याची चुगली तर मला करावीच लागणार आहे. पण मी आता नाही, मी टाईम वेळ पाहणार तेही माझा तीर मारेल. पण अर्चनाला तर मी चक्का बक्का करून राहणार आहे. आणि यांच्या काय राज आहे आता यांचा पिछा करणं, यांच्या गोष्टी लपून ऐकणं, आता हेच माझं मिशन आहे. यांना दाखवणार मी काय आहे तर.
अरे उर्मिला वहिनी, या या या. काय म्हणून राहिले?
हां हां, काही नाही देवरजी, मी असेच आले होते. मी पाहत होते तुम्हाला काही चाय नाश्ता वगैरे पाहिजेत का? मला आत्या बहिणी पाठवलं, तुम्ही चाय नाश्ता केला नाही म्हणते ना, आज चालले म्हणे, तुम्हाला काही अर्जंट काम आहे ऑफिसचं, तुम्ही चालले म्हणे. तर मला आत्या बहिणी सांगितलं की जा रूममध्ये जाय आणि आदित्यला विचारू नये चहा नाश्ता करायला ये म्हणून. मोठ्या बहिणी पण म्हणाला, त्यासाठीच आले होते. मला काय माहीत माझी हुशार देराणी इथे ऑलरेडी आहे म्हणून अर्जू. हां, मला माहीत असतं तर मी आलीच नसते देवरजी. तुमची काळजी घेणारी आहे ना तुमच्या वहिनी.
अरे अरे वहिनी, असं काही नाही आहे, असं काही नाही. आले तर आले ना, त्याला काय झालं?
हो ताई, असं काही नाही. मी आणि प्रेमजी तसंच भेटायला आले होते. हां, मला मी माहेरी होते तर आदित्यजीचे फोन येत होते, वहिनी कधी येत आहे, वहिनी कधी येत आहे. मग आम्ही काल रात्रीच आलो तर देवरजीसोबत भेटणं झालं नाही, त्यासाठीच आम्ही इथं रूममध्ये आलो होतो दोघेजणं भेटायला. तर मी कुठं म्हटलं काही? मी काही म्हटलंच तर नाही आहे. भेटा भेटा भेटा, मी काहीच नाही म्हटलं. देवरजी तुम्ही येऊन जा चहा नाश्त्याला, मी काही येत नाही आता. अगं बाई, हां यांनी काही ऐकलं तर नाही ना? हां, उर्मिला वहिनीनं काही ऐकलं तर नाही ना?
अरे बापरे वहिनी, हां उर्मिला वहिनीनं काही ऐकलं तर नसेल ना? नाही तर फालतू काही जुळ्याच्या पहिले हंगामा होऊन जाणार. ही गोष्ट आईच्या आणि नाजूकाच्या कानावर जायला नाही पाहिजे की माझं कोणत्या मुलीसोबत प्रेम आहे आणि हा सर्व चक्कर आणि चालू आहे माझा, मी माझ्या मनाने लग्न करणार आहे म्हणून मी मुलगी पसंत केली, कोणती आहे, कुठच्या खानदानची आहे, अमीर आहे की कशी आहे की काय आहे. आईची चॉईस तर खूप उंच आहे. हां, आईला एकदम रिच घरचीच पाहिजे पोरगी. आता ती मला असं वाटते मिडल क्लास फॅमिलीतून बिलॉंग करत असेल, अमीर नसेलच मला असं वाटते. पण मला अमिरी गरिबी काहीच पाहायचं नाही आहे, मला फक्त त्या मोहिनीसोबत प्रेम झालेलं आहे.
हो ते तर आहे देवरजी, माझी बहीण आम्ही तर काही अमीर नाही आहे. आता यांना कसं सांगू मी की रागिनीच मोहिनी आहे तुमची, पण सांगू पण शकत नाही, कारण की मी सर्व वेळेवर सोपला आहे, वेळेवर तुमच्यासमोर सर्व सच्चाई येणार. मी जर आधी सांगितलं आणि म्हणजे काही पण वाद होऊ शकतो, पण डायरेक्टली तुम्ही तिला पाहसान आणि तुमच्या मनात जर प्रेम असेल तर तुम्ही दोघं एकच होसान, हे मला 100% गॅरंटी आहे. पण मी सध्याच बोलून तुमचंही मन दुखू शकत नाही किंवा रागिणीचंही मन दुखू शकत नाही. हे भगवान, मला शक्ती दे, माफ कर मी जर खोटे बोलत असेल. मी खोटं तर बोलतच नाही आहे ना, मी फक्त चूप आहे. चूप म्हणजे राहणं म्हणजे काही खोटं नसते. मी चांगलं झालं पाहिजे म्हणून चूप राहिलेली आहे. मी आदितीची खुशी पण पाहत आहे आणि माझ्या बहीण रागिणीची पण खुशी पाहत आहे.
ऑल the best आधी, ऑल the best म्हटलं. तुझ्या खुशीचा ठिकाण आम्हाला माहीत आहे की तू का बरं खुश आहे. तसंच होणार, हां तसंच होणार. आज ती मोहिनीचा कॉल येणार आहे म्हणे ना, दिवाळीनंतर पूर्ण बिझी होती ते, तर आज तुला ते म्हणणार होती ना फोन करणार आहे म्हणून. हो हो प्रेम दादा, तेच म्हटलं. म्हणून तर आज खुश आहे मी. आता बस थोड्या वेळात नाही तिला फोन करणार मी किंवा तिचा फोन येणार मला. तिने म्हटलं होतं मला की या टायमाला मी या या दिवसांनी तुम्हाला फोन करेल. इतक्या दिवस झाले बोलणं झालंच नाही आहे तिचं आणि माझं. आज मी तिला कन्फर्म करून राहतो भेटण्यासाठी.
हो हो देवरजी, बघ जा, आज तुम्हाला खुशखबर मिळेलच. आज ती मुलगी तुम्हाला पक्का दिवस देणार आणि त्याच दिवसावर तुमची भेट होणार. आता इतक्या दिवसापासून ज्या पण दुर्या बनून आहेत त्या सर्व दुर्या मिटतील, आज तुमचा भेटण्याचा दिवस तय होणार, हे माझे शब्द.
Thank you so much वहिनी, इतकं छान तुम्ही मला गोड गोड सांगत आहे, इतकी चांगली न्यूज देत आहे. I am so so happy.
अरे प्रेम, इतकं खुश होऊ नको. प्रेमात नाही अशा छोट्या मोठ्या खुशिया येतच राहतात. हा, फक्त त्या प्रेमला एन्जॉय कर तू.
<laughs> हो ना, जसे तुमच्या भावाने एन्जॉय केलं तसं तुम्ही एन्जॉय करा प्रेमाला.
हो, ते तर आहे. आता प्रेम तर हे विचार सोच समजून तर होत नाही, प्रेम तर होऊन जातं. आणि त्या मुलीसोबत मला खूप प्रेम झालेलं आहे. एवढं प्रेम की मी त्या मुलीशिवाय राहू शकत नाही. त्या मुलीचा मला फोन नाही आला ना एवढा दिवस मी कसे काढले माझं मला माहिती आहे दादा आणि वहिनी. मी त्या मुलीला एकदम माझ्या मनापासून प्रेम करतो. माझी मोहिनी, माझी मोहिनी, मला मी सांगू शकत नाही मी किती प्रेम करतो तिच्यावरती.
बघा बरं किती प्रेम आहे. हे प्रेम रंगरूपावरून नाही आहे, हे प्रेम गरीब अमीरीवरून नाही आहे, हे प्रेम दोन व्यक्तीमध्ये आणि दोन आत्मामध्ये आहे. हे प्रेम खरं प्रेम आहे. मला ह्या गोष्टीची खात्री आहे की रागिनी आणि आदित्य दोघं एकमेकासाठीच बनलेले आहेत. हे देवी माता, हे सक्सेस होते जोडी, बस एवढा आशीर्वाद दे. अगं बाई, शिलाताई बोलत आहेत का फोनवरती? मला एवढी अर्जंट कॉल करायचा होता त्यांना. किती दिवसाचं बोलणं झालं नाही आहे. काय झालं आणि कसं झालं मला पण फिकर होत आहे. मला अर्जुनी सगळं सांगितलं समजून, हे चांगलं नाही आहे. त्या मुलाच्या फिलिंगसोबत खेळणं झालं नाही, मला ही शोभा देत नाही. मी भीत आहे की त्यांनी मला पसंत नाही केलं किंवा मला रिजेक्ट केलं तर मला वाईट नाही वाटू द्यायला पाहिजेत. प्रेम केलेलं आहे मी त्यांच्यासोबत, मलाही झालेलं आहे प्रेम, पण कोणाच्या प्रेमाची एवढी परीक्षा घेणं हे चुकीचं आहे ना, चुकीचं आहे. मला ही गोष्ट कळली. मला लवकरात लवकर त्यांच्याशी बोलायचं आहे, पण बघ ना बाई किती वेळची बोलत आहेत म्हटलं ह्या शिलाताई किती वेळच्या बोलत आहेत. रागिनी, तुला आम्ही किती दिवसाला तेच सांगत आहे. तुला अर्जुनही सांगितलं, तुला आता कळलं अर्जुनही सांगितलं. तर आम्ही तो इतक्या दिवसापासून सांगत आहोत की फिलिंग्स खेळणं असं कोणासोबत चांगलं नाही आहे. तो मुलगा किती वेळासारखा वेट करतो तुझा, तुला काहीतरी कल्पना आहे या गोष्टीची? आम्ही कितीदा तुला समजून सांगितलं की कोणाच्या फिलिंग्सवर खेळणं हे खूप चुकीचं आहे. हो हो रागिनी, आम्ही पण तुला पूर्ण सांगायचा प्रयत्न करतो. आम्ही काय गलत सांगितलं का तुला? तू आमची फ्रेंड आहे, तुला आम्ही गलत राय देणार आहे का? कितीदा सांगत आहे तुला कोणाच्या फिलिंगसंग खेळणं चांगलं नसते. आता बघ आम्ही पण आलो नव्हतो क्लासला. तू पण सांगितलं होतं दिवाळी आहे, माझी बहीण येणार आहे, भाऊबीज वगैरे झाल्याशिवाय तुम्ही फोन करू नका. बघ किती दिवस निघून गेले. हां, त्यांनी कॉल पण केले असेल पण कोणी रिसीव्ह नसतील केले. आणि म्हणेल तर काय म्हणेल, तो माझा आवाज ओळखतो, तुझा आवाज ओळखतो, हां प्रीतीचा आवाज ओळखतो म्हणून आम्हाला त्यांनी सांगितलं असं. पण आता पुन्हा कॉल केला असेल तर त्या मुलाला कसं वाटत असेल? हां, कोणाशी फिलिंग्स खेळणं झालं रागिनी, हे खूप चुकीचं आहे. तुझी भीती भीती आहे तुझ्या मनामध्ये. अरे रिजेक्ट करेल तर करेल, तो नंतरचा प्रश्न आहे, पण सध्या तो तुझ्यावरती प्रेम करते, तू त्याच्यावरती प्रेम करते, दोघं एकमेकांना प्रेम करत आहे. ते रंगरूपाचं आलं काय? हां, ते खरं प्रेम नसेलच मग. रंगरूप पाहून जर रिजेक्ट करत असेल तर मग खरं प्रेम म्हणायचंच नाही त्याला. हां, तुला असं कळायला पाहिजे. खूप वेळ उरली. आज तुला अर्जुनी सांगितलं, हे बरोबर सांगितलं. हां, तू आता संगीत महोत्सव आपला जवळ आला. आज फक्त आजपासून 4 दिवसांनी संगीत महोत्सव आहे, 5व्या दिवशी आपला. आता तू त्यांना मला वाटते संगीत महोत्सवमध्ये बोलाव आणि तिथेच त्यांना भेट करून दे. डायरेक्ट स्टेजवरती त्यांनी तुला ओळखलं पाहिजे. सपासप सांगून दे.
हो ना, मी तिच्यासाठीच म्हटलं. हां प्रिया, मी तिच्यासाठीच म्हणत आहे की मी त्यासाठीच आलेली आहे ना. मी आज सगळे कामं सोडते, आधी पहिले बोलायचं आहे मला. पण हे बघ ना, शिलाताई अजूनपर्यंत फोनवरच बोलत आहेत.
जेवण करून घेता बरं तुम्ही. हं, मी येतो ना, येतो ना मी. <laughs> हो ना, कामं करून घेतो ना आता. हे संगीत निकेतनचं काम करून घेतो. इथं झाडू पोछा झाला की येतो मग घरी. तुम्ही जेवले नाही का अजून? हां, जेवण घ्या ना तुम्ही.
आता तू आल्याशिवाय कसं जीव? हा, तू आल्याशिवाय कसं जीव शिला? त्या बिना धकत नाही ना मला.
<laughs> आता माय कसा माणूस आहे वा, माय बिना धकत नाही. मोठे आले शिलावर प्रेम करणारे.
हे शिलाताई यांच्या नवऱ्यासंगच बोलू राहिली अशी. हां, आता मी थांबा. हा, शिलाताईला भगवायचं आहे का? शिलाताईला तर बात भगवतो मी. मी पण म्हणत आहे बरं, किती वेळच्या कॉलवर बोलतात. थांबा म्हटलं, मॅडमला सांगतो, मॅडमला सांगतो. ऐकतच नाही शिला ताई. आणि त्यांना वाटते आपण काही म्हणूच नाही, काही म्हणूच नाही. हां, मॅडमला सांगायला लागेल आता. शिलाताई, राहू द्या ना हो बाई, फोन राहू द्या ना, तेवढं झाडू पोछा करून घ्या ना इथला. मॅडम येतील तर कल्ला करतील ना.
<laughs> मी म्हटलं भेंडीची भाजी करेल आहे बरं. हां, ते झाकेला त्याच्या खाली खाता तुम्ही. हां, खाऊन घ्या ना, जेवून घ्या ना. मी येतो मग, पाहू मग जेवीन, डबल जेव जा मग. काय आहे, दोन घास शिल्लक खाली माझ्यासाठी.
नाही ना शिला, तू असली तर चांगलं वाटते मला घरात नाही. हा, आता मी आलो कामाहून, तू येऊन जाय आता.
नाही ना बापा, कामले बाकी आहे ना अजून, येतो ना मी.
हे शिलाबाई म्हटलं काय हटणार नाही फोनवरून. हां, मॅडम कधी येतात काय माहीत आता. अरे वा, मॅडम आली, मॅडम आली. <laughs> आता बरोबर मजा येते शिलाबाईची. मॅडम आली व. हां प्रीती मॅडम आली, रागिनी मॅडम आली.
अरे यार, या मुली आतापर्यंत इथंच उभ्या आहेत. प्रॅक्टिस लवकर चालू करा ना आता. आजपासून पाचव्या दिवशी संगीत महोत्सव आहे. ह्या मुली काय करत आहेत?
अरे वा, मॅडम आल्या, मॅडम आल्या. मॅम, मॅम इकडे या. रेवती मॅम.
काय आहे प्रीती, रागिनी, तुम्ही प्रॅक्टिस का बरं करत नाही आहे? हां बरं, वेळ नाही आहे बरं. पहिले आपल्या दिवाळीमध्ये दिवस चालले गेले. आता संगीत महोत्सव एक नेमका तोंडावर येऊन पडलेला आहे. आजपासून पाचव्या दिवशी आहे. कॉस्ट्युम डिझाईन वगैरे पूर्ण बाकी आहे. मेकअप फायनान्स करणं आहे. सर्व सर्व लोक येतील आता. मेकअप पार्लरवाले येतील, जो मेकअप आपल्याला फायनान्स करणार आहेत त्यांना भेटावं लागेल. कॉस्ट्युम डिझाईनचं पाहावं लागेल. हां, सर्व तुमच्या मुलींचे ड्रेसपासून सँडलपासून सर्व पाहावं लागणार आहे. खूप मोठा उत्सव आहे हा.
हो हो मॅम, ते ठीक आहे, पण बघा ना, आम्ही प्रॅक्टिस करणार कधी? हॉलची सफाई झाली नाही अजून. शिलाबाई म्हटलं त्यांच्या नवऱ्यासमोर किती वेळच्या बोलत आहेत पा. हां, लाईन 9 नंबरवर बोलत आहे. बिल आपल्याला येणार आहे. 1-1.5 तास झाला तरी पण चिपकलेले आहेत नवऱ्यासंग. 1-1.5 तास नाही, अख्खे 2 तास राहिले. मी पाहत आहे ना, मी आलेली आहे लवकर, तेपासून शिलाबाई बोलू राहिली फोनवर नवऱ्यासंग. अगं बाई, किती खोट्या बोलत आहे त्या. <laughs> अर्धा तासही झाला अजून बोलायला, 15-20 मिनटं झाली असतील आणि ह्या म्हणत आहे 2 तास झाले. बोलतील मॅम आता खूप.
जानू, पिल्लू, <laughs> I love you.
I love you too Jaaneman.
काय करू राहिले मग तुम्ही आता? हं, जेवसान नाही तर आता काय करता मग? शिला, बोल बोल बोल. हां, जेवढं बोलायचं आहे तेवढं बोल. 1.5 घंट्यापासून, 2 घंट्यापासून बोलत आहे. इन्कमिंग कॉल चालू आहे याच्यावर आहे ना? हां, आता थांब थांब थांब, तू आउट गोईंग कॉल करू राहिली. याचं बिल त्या पगारमधून कापतो आता. बापा, मॅडम आले, ठेवतो. हां, येतोच मी, आताच येतो. हां, एंगाल वेंग लावतो, चालली येतो पाहिजे. थांबा थांबा, मॅडम आली वाटते बापा. अरे बापा, मॅडम नाही हो, माय नाही हो. <laughs> माझ्या नवऱ्याचा फोन होता. कोणी करत नाही, काहीच करत नाही ते फोन. त्याला बरं नाही वाटलं म्हणून फोन केला होता. तो जेवायला बोलावं राहिले ते मला. मी म्हटलं बापा, माझ्या निकेतनचं काम बाकी आहे, संगीत निकेतनचं. मॅडम आता बोलली, उद्यापासून बिलकुल बोलत नाही मी, बिलकुल बोलत नाही. का पोरी, बोलतो काय मी फोनवर?
शिलाताई, बोलू का?
राहू द्या, राहू द्या, पूर्णले प्रॅक्टिससाठी टाईम होत आहे. चला, लवकर लवकर करा. मी तिकडचे रूम पुसून येतो सगळे ने संगीत निकेतनचे, तो पण हॉलच्या नंतर करतो. हां, तिथपर्यंत प्रॅक्टिस करा तुम्ही. हां, चला मॅडम, चला. हां, ते तुम्हाला साहेब लोक आलेले भेटायले. कोणते म्हणे बाय पार्लरवाल्या बाया गे आल्या, ज्या स्पॉन्सर करणार आहेत ना या शोले, ते आल्या. शिला मॅम, इकडे या, इकडं. ते लोक बसलेले त्या रूममध्ये, इकडे या, पुसलेला आहे रूम हा. अशी आहे शिला. हां, एक नंबरची कामचोर आहे. पाहते मी. पोरी हो, तुम्ही प्रॅक्टिस चालू करा, मी बस 2 मिनिटात आली.
आता बिलकुल टाइमपास नको करू, लवकर फोनवरती जाय. आम्ही तो उभं राहून पाहतो रागिनी मॅम वगैरे येते का, लवकर फोन कर. हो हो, बरं बरं, चालली मी, चालली. आज पूर्ण बोलूनच घेशील, आज चुप राहशील नाही, पूर्ण बोलशील रागिनी. हो हो, प्लीज बोलते मी, तुम्ही चुप राहा फक्त आता. हां, तू जर बोलली नाही ना, तू जर आज दिवस पक्का नाही केला तर मीच त्या संग प्रेम करेन. मीच म्हणे मी तुमची मोहिनी आहे, माझ्याशी लग्न करा, मीच आहे म्हणेन ते, मीच लग्न करून घेईन त्यांच्यासोबत. <laughs> चुप ना गं प्रिया, चुप बस ना, करते ना फोन, बेल चालली ना. तू पाहा आता, मीच करते लग्न त्यांच्या संग, तू आज बोलली नाही तर.
हॅलो हॅलो, मोहिनी, मोहिनी.
हो हो, मीच बोलत आहे मोहिनी. काय करताय तुम्ही?
तुला आज आठवण आली का? इतक्या दिवसांतर किती वाट पाहत होतो मी तुझी एखाद्या वेळेसारखी. आणि तुझ्या बिना राहणं होत नाही आहे मला. मला आता अजून तू तडपू नको माझ्या प्रेमाला. हां, प्लीज मोहिनी, प्लीज, माझ्या मनाला मोहून घेण्यावाली मोहिनी, आता तुझ्या बिना मी दूर राहू शकत नाही. प्लीज मला भेट यार, please please, I request you. तुझ्या पाय पडू का मी आता? पाया पडायला पण तयार आहे. प्लीज मला भेट. हां, प्लीज भेट मला. आता खूप झालं. हां हां, खूप झालं.
हो हो, मी समजते मोहन तुम्हाला. तुमच्या मनामध्ये जे आहे ते पण माझ्या मनामध्ये पण तेच आहे. मी पण तुम्हाला खूप प्रेम करते. मी एवढं प्रेम करते तुम्हाला की तुम्हाला सांगू शकत नाही मी किती प्रेम करते तर. हां, प्लीज मला माफ करा, एवढा दिवस मी तुमचं मन दुखवलं. हां, तुम्हाला एवढं टाळलं. हां, तुम्ही भेटायला आले, तुम्ही भेटले नाही, परत चालली आली. आजच्या या जमान्यामध्ये असे मुलं भेटणं खूप मुश्किल आहे, जे नुसतं फोनवर बोलून एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी करून, हां, आणि माझ्या गोष्टी ऐकणारा, मनाची गोष्ट ऐकणारा, मनाला मनाला प्रेम, मनापासून प्रेम करणारा व्यक्ती भेटणं खूप मुश्किल आहे. मी तुम्हाला इतका वेट करवला त्यासाठी I really really sorry. Please Mohan, मला माफ करा.
अरे यार प्लीज, हां प्लीज मोहिनी, मला माफी नको मागू. हां, मी त्या लायक नाही आहे. हां, मी तुझी, तू कल्पना करू शकत नाही की तुझ्यासाठी मी काय फील करतो, माझ्या मनामध्ये तुझ्यासाठी काय आहे.
हो हो, तुम्ही पण कल्पना करू शकत नाही की मी तुम्हाला किती प्रेम करते, किती मनापासून चाहते.
मग आपण कधी भेटणार आहोत यार? प्लीज, खूप झालं ना आता, खूप झालं. प्लीज मला भेटायचं आहे म्हणजे भेटायचं आहे. आज तू मला भेटण्याचा दिवस देशीलच.
मोहन, मी तुम्हाला फोन पण त्याच्यासाठीच केला आहे. हां, आता मोहिनी पण हे मोहनपासून दूर राहू शकत नाही. मी त्याच्यासाठी तुम्हाला फोन केला आहे. आज तुम्हाला मी खुशखबर देणारच आहे. आपले दिवस आपण खूप बोललो, काही झालं, मी पण तुम्हाला समजले, तुम्ही पण मला समजले. याच्यापुढे टाईम मी पण नाही घेऊ शकत आणि तुम्हाला पण देऊ शकत नाही. तर मी ठरवलेलं आहे, आजपासून पाचव्या दिवशी माझं संगीत महोत्सवाचा सर्वात मोठा प्रोग्राम आहे. तर माझा डान्स जो आहे तो 5 नंबरला राहणार आहे. टेस्ट परफॉर्मन्स जो आहे तो 5 नंबरचा राहणार आहे. आणि आम्ही पाच मुलींचाच आमचा ग्रुप आहे, तर त्याच्यामध्ये मेन लीड सिंगर मीच आहे. तर मी स्टेजवरती राहणार आहे ना, तुम्ही मला ओळखूनच घेसान. हं? आज आपण माझ्या संगीत महोत्सवमध्येच आपण भेटूया. तिथंच तुम्ही मला स्टेजवरती पहा आणि विशेष करून मी तुमच्या मनामध्ये आहे किंवा नाही आहे ते तुम्ही तिथूनच मला ओळखून घेसान की ही तुमची मोहिनी आहे. मी सांगत नाही मी कुठे आहे तर, पण मी तुम्हाला स्टेजवरतीच दिसेल आणि मी फर्स्ट समोर उभी राहणारच आहे. आणि तुम्ही सीट नंबर कोणत्या सीटवर बसाल ते मला सांगसान आणि कोणत्या ड्रेस तुम्ही घालून येसान ते पण मला सांगसान. मी पण तुम्हाला स्टेजवरून पाहणार, तुम्ही मला स्टेजवरून पाहसान. अशी विशेष आपली मुलाखत करू आपण.
रिअली मोहिनी, तू मला भेटणार आहे? मला तू भेटणार आहे? तू खरं बोलत आहे ना? खरं बोलत आहे ना?
हो हो माझे मोहनजी, मी खरं बोलत आहे. आपण संगीत महोत्सवमध्ये आजपासून पाचव्या दिवशी भेटणार आहे.
ओ रिअली? ओ रिअली मोहिनी, खरं बोलत आहे? खरं बोलत आहे तू?
हो, मी खरं बोलत आहे. <laughs>
वहिनी, पाहिलं का? <laughs> मोहिनी मला भेटणार आहे आजपासून 5 दिवसांनी. 5 दिवसांनी मला भेटणार आहे, मोहिनी भेटणार आहे.
हो हो देवरजी, भेटणार आहे मोहिनी, तुम्हाला भेटणार आहे. मी म्हटलं ना, मला इंट्युशन होत आहे की तुम्हाला भेटणार आहे म्हणून तुम्हाला खुशी भेटणार आहे. झाली की नाही पक्की?
हो really Mohini, I am very very happy. मी तुला सांगू शकत नाही. मी जेव्हा MBAची एक्झाम पास केली तेव्हा पण मला एवढी खुशी नव्हती झाली जेवढी आज तुम्हाला खुशी दिली आहे. I really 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 happy.
हो अच्छा, कोणत्या मुलीचा चक्कर आहे हे? तिगडमची खिचडी, अर्चना आणि देवरजी आणि हे भाऊजी, प्रेम भाऊजी यांचे मिळून काहीतरी चक्कर आहे मुलीचा. मी माझी बहीण द्यायचा प्लॅन करेल ती या घरामध्ये. आम्ही दोघी बहिणी देराणी जेठाण्या बनलो असतो तर आमची दोघींची चालली असती. ह्या अर्चनावर योगितावर आम्ही राज केला असता दोघी बहिणी मिळून. हे अर्चनाने हे पण स्वप्न तोडलं माझं. बरं बरं बरं, कोणती मुलगी संग प्रेम झालं आहे आदित्यजीला आणि हे त्याच्याबद्दल गोष्टी करत आहे. मला ही सच्चाई माहीत पडली. आता बघा मी काय गुल खिलवते तर.
<laughs> माझी वहिनी आहे, माझी वहिनी आहे. माझ्या वहिनीसोबत बोलतं का? मला खूप खुशी झाली, मला खूप खुशी झाली.
मी काय म्हणते <laughs> मोहनजी, आपण आता संगीत महोत्सवमध्येच भेटूया. हां, तुम्ही संगीत महोत्सवमध्ये या आणि तुम्हाला पासेस मी पाठवून देणार आहे आणि कोणत्या सीटवर बसाल ते पण आपण कन्फर्म करून घेऊ. आता मी तुम्हाला डायरेक्टली उद्याच याच टायमाला भेटेल, कारण की मला मॅम आवाज देत आहे. आता संगीत महोत्सवचे कॉस्ट्यूम डिझाईन, मेकअप वगैरे सर्व आमचं तयार होणार आहे, तर जास्त टाईम नाही मिळेल. मला मॅम आवाज देत आहे. प्लीज सॉरी, मी ताईसोबत बोलू शकले नाही. तर आपण संगीत महोत्सवमध्ये डायरेक्ट भेटू ना सर्व. ते हे पहा आदित्यजी, त्यांना ओके, मी त्यांना डायरेक्ट आता संगीत महोत्सवमध्येच भेटूया आपण. ठीक आहे ठीक आहे, ओके ओके. त्यांना जाऊ द्या, त्यांना खूप तयारी करायची आहेत.
बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, ठेव. तू खूप खुशी दिली मला. माझ्याकडून तर भेट नाही होत आहे कधी. आता 5 दिवस येतील हे, कधी संगीत महोत्सव येणार?
ह्या एका खिचडी पकवली आहे ना प्रेमाची. मी आता खिचडींचा सगळा बबाला नाही केला घरात नाही तर माझं बी नाव म्हटलं, माझंही नाव उर्मिला नाही उर्मिला, समजलं ना?
यांना माहीत पडलं पाहिजे काय आहे उर्मिला तर.
वहिनी, I am so happy. बघा, तुमच्यामुळे पण आज काही ना काही वाटलं मला. तुम्ही सांगितलं ना की काहीतरी चांगलं होणार आहे, खरंच चांगलं झालं.
सर्व चांगलं होणार आहे आणि तुमचं त्या मुलीशी लग्न पण जाणार. बस आता तुम्ही भेटण्याची वेळ आपल्याला फिक्स करायची झाली ती. आता संगीत महोत्सवाच्या दिवशी तुम्ही भेटणार आहे. आजपासून 4 दिवसांनी म्हणजे 5व्या दिवशी कन्फर्म झालेलं आहे आता की तुम्ही भेटसाल हां तुमच्या मोहिनीला. चला आता काय द्या, पार्टी द्या.
वहिनी, आता पार्टी मिळेल तुम्हाला, सर्व सोबतच करू. हं? मोहिनी, मी, तुम्ही आणि प्रेम दादा. हां, पण संगीत महोत्सवाच्या दिवशी.
<laughs> पाहा ना किती चालाक आहेत भाऊजी, पहा किती चालाक आहेत हे.